बीटाचे आपण साल्ट काढून घेऊया. बीटाची बर्फी कशी करायची तर मी यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आपण पूर्णपणे इथे बीटाचे साल्ट काढून घेतले, एवढे साल्ट निघाले. तर आता खिसणीने खिसून घेऊया. या खिसणीने मला खिसता येईना, तर मोठ्या खिसणीने मी खिसून घेते. हे बघा, मस्त असं खिसले चाललंय. अशा प्रकारे आपण सर्व आता मी इथं खिसून घेतले. हे आता वाटीमध्ये आपण काढून घेऊया. बघा, एक वाटी एवढी आपलं बीटाचा किस तयार आहे. तर ओलं खोबरं मी खिसून घेतलेलं आहे. जेवढं बीट तेवढं ओलं खोबरं पाव वाटी गुळाचा घेतलेला आहे. तर आपण इथं बीटाचा खीस, पाववाटी खोबरं, ओलं खोबरं मी खवून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त असं खवून घेतलं. अशा प्रकारे मी खवून घेतलेलं आहे. मस्त खिसून निघतं. तर बघू शकता, मस्त असं बारीक झालेलं आहे. तर इथे मी गूळ घेतला, चाकूच्या सहाय्याने चकत्या करून घेतला. तुम्ही असाच गुळाच्या चकत्या करून घेऊ शकता. मस्त असे खडे पण होते, मस्त असा मऊ मऊ गूळ आपला तयार होतो. तर हे साहित्य बाजूला ठेवू. आता तूप टाकूया. आणि कढईमध्ये आपण खवलेलं खोबरं, आपण ओलं खोबरं टाकून घेऊया. एक दोन मिनिटं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. मस्त असं सुटसुटीत, मस्त असं केशरी कलर आलाय थोडा. हे बघा, आपण इथं आता बीट टाकून घेऊया.
चांगलं एकजीव करून घ्यायचं आपल्याला. सर्व एकजीव झालेलं आहे मस्त असं. तर आता मी पाववाटी साखर घेतली. इथं तुम्हाला जर साखर आवडत असेल तर तुम्ही साखर टाकू शकता किंवा पूर्ण गुळाचा तुम्ही बनवून घेऊ शकता. इथं मला साखर थोडी आवडते गुळासोबत, त्यामुळे मी इथे साखर वापरलेली आहे. तर सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचे आणि इथं गूळ टाकून घेऊया आपण. गुळाला पाणी सुटतं बघा. सगळं एकजीव करून घेऊया. हे बघा, गूळ टाकला की आपण तसं पाणी सुटत आहे. सगळं एकजीव आपण करून घ्यायचंय. हे बघा, पाणी पूर्ण आटून घ्यायचंय आपल्याला. पाणी आटूस तर आपल्याला हलवायचं आहे. आणि 1 मिनिट वाफ काढून घ्यायची. बघा, 1 मिनिट झाले, पूर्ण हलवून घेऊया आपण. बघा, आता कोरडं झाले आपलं. हे बघा, आता मी इथे दूध पावडर पाववाटी घेतलेला आहे. खवा आपल्याला सहसा मिळत नाहीये, दूध पावडर अवेलेबल असतो, त्यामुळे मी इथं दूध पावडर वापरला आहे. दूध पावडर याच्यामुळे वापरलं की लगेच असं कोरडं पडतं बघा. यामध्ये टाकलं की आपल्याला पाणी अजिबात राहत नाही, त्यामुळे मी इथं दूध पावडर वापरला आहे. आपण सर्व एकजीव करून घेऊया. बघा, पाणी राहिलं नाही, काही नाही. आणि हलवू आणि आता इलायची पूड टाकून घेऊया. मस्त झालंय. तर आता आपण यावर इलायची पूड टाकूया.
आणि एकजीव करून घेऊया. तर आता आपण साईडला ठेवून देऊ. तयार झाली आपली. तिथं ताटाला तूप लावून घेऊ. असं चांगल्या प्रकारे आपल्याला थापटून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण असं पसरून घ्यायचं, म्हणजे कुठं जाड कुठं हे करायचं नाही. सर्व सर्व चांगलं सगळं समान आपल्याला थापटून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर यावर ड्रायफ्रूट्स टाका किंवा नाही टाकले तरी जमते, पण चांगले दिसते म्हणून मी टाकत आहे. त्यावर आपण थोडं थापटून घेऊया. आणि 2 घंट्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊया, सेट व्हायला ठेवूया. इथे 2 घंटे झाले फ्रीजमध्ये होतं, सेट झाले बघा. सेट झाले की नाही कसं ओळखायचं, तर हात लावून पाहायचा. बघा कसं कडक झालेलं आहे. तर आता आपण वड्या पाडून घेऊया. हे बघा मस्त अशा वड्या पडत आहेत. आपण वड्या काढून घेऊया सर्व. हे बघा खायला पण टेस्टी लागतात मस्त अशा. या तुम्ही अशा बीटाची बर्फी करून पहा, मस्त अशी 8-10 दिवस टिकते बघा ही बर्फी. तुम्ही नक्की करून पहा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर मित्रांना नातेवाईकांना शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आणि हे बघा मस्त अशी टेस्टी बर्फी तुम्ही नक्की करून खा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.